भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, रामदास आठवलेजी, चंद्रकांत दादा पाटील, हसन मुश्रीफजी, उदय सामंतजी, आपले कोल्हापूरचे लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी, हातकणंगलेचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील मानेजी, आपले लोकप्रिय खासदार धनंजय महाडिकजी, राजेंद्र यड्रावकरजी, आपले ज्येष्ठ आमदार विनय कोरे सावकार, प्रकाश आबिटकरजी, प्रकाश आवाडेजी, राजेश पाटीलजी, सदाभाऊ खोत, सुरेश हळवणकरजी, निवेदिताताई मानेजी, राजेश क्षीरसागरजी, अमल महाडिकजी, समरजित घाडगेजी, शौमिकाताई महाडिक, चंद्रदीप नरके, कृष्णराव पाटील, भरमूअण्णा पाटील, रुपाराणी निकम आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, 5च मिनिटात देशाचे नव्हे तर संपूर्ण जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी हे या ठिकाणी पोहोचतायत. बंधू भगिनीनो, ही लढाई मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नाही, ही लढाई माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, ही लढाई मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे. आणि कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला. मान देऊया गादीला आणि वोट देऊया, वोट देऊया. मग एक लक्षात ठेवा, आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत. बोला, मानता की नाही? कोण कोण मानताय? मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे? काय आहे? त्यांच्या हातात धनुष्यबाण आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे? मंडलिकांच्या आणि मानेंच्या हातात काय आहे? मग कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये.